हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. तर सर्वजण कसे बरेच असाल. तर ब्लॉग करण्याचं रिझन असं आहे की 2 दिवसापूर्वी माझ्या मित्राचा एका कॉल आला होता आणि बऱ्याच दिवसापासून आमचं बोलणं बंद होतं, म्हणजे एक वर्ष झालं असेल. कारण की माझे 2-3 नंबर सिम कार्ड खूप सारे मी चेंज केलेले आहेत आणि जास्त इंस्टाग्राम, व्हॉट्सअप पण मी जास्त यूज नाही करत. आणि माझं एक काम होतं त्याच्याकडे, तर मी त्याला कॉल केलेला. तर तो मला म्हणत होता की इंस्टाग्रामला लई व्हिडिओ बनवत आहे. तर मी म्हणलं इंस्टाग्राम तर माझं डिलीट केलो. तर बहुतेक त्याने बीटीताईच्या इंस्टाग्रामवरून किंवा माझ्या यूट्यूबवरून बघितलं असेल. तर मी म्हणलं अरे इंस्टाग्राम भरपूर दिवस झाला माझं डिलीट आहे, इंस्टा व्हॉट्सअप सध्या तर नाही, मी यूट्यूबला बघितलं असेल. तर त्यानं मला काय म्हणत होता की यूट्यूबला तर मी तुला तेव्हाच अनसबस्क्रायबर केलो आणि यूट्यूबला काय मी तुला व्हिडिओ बघितलं नाही, कुठेतरी इंस्टाला बघितलं असेल. बरं ठीक आहे, असो बघू, असो नसो, पण <laughs> मला तुला हे सांगायचं आहे, आपलं फॅमिली, आपले आईवडील, आपले बहीण भाऊ, आपला एरिया, आपलं म्हणजे आपलं घरदार, तिथून सोडलं तर नंतर मी कुठल्याच माणसाकडून कुठल्याच गोष्टीचे एक्सपेक्टेशन करत नाही. कारण की तो कोणतरी आपल्यासाठी कामाला पडल, कोणीतरी आपली हेल्प करल, कोणीतरी आपल्याला चांगलं समजेल किंवा वाईट समजेल या गोष्टीचे. आणि तुझ्या एका सबस्क्रायबर अनसबस्क्राईब मला काय फरक पडणार आहे? हे बघ, तू बघ किंवा नाही बघ, त्याचा काही प्रश्न नाही. कारण की मी यूट्यूब चॅनल काय पैसा यावं, आपण सक्सेस हो, आपण फेमस हो, मी यासाठी काढलेलं नाही. माझं चॅनलच काढण्याचं रिझन असं होतं की माझे जेव्हा मी पुण्यावरून जॉब सोडलो तेव्हा गावाकडे गेल्याच्यानंतर बऱ्याचदा मला म्हणजे बोर होत होतं, टाईमपास होत नव्हता आणि मला यूट्यूबच्या काय फॅसिलिटीज माहीत नव्हत्या, यूट्यूबच्या काय प्रायव्हसी माहीत नव्हत्या. उगा आपल्याला व्हिडिओ बनवता येतो, आपला डाटा वाया जात होता, म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. आणि माझे 3 महिन्यामध्ये 1000 सबस्क्रायबर कंप्लीट पण झाली. आणि तुझ्या एक सबस्क्रायबरनं मला काय फरक पडायला गेला? थोडीच तू काय अंबानी नाहीस. आणि खरंच गड्या मला अंबानीनं सबस्क्राईब केलं आणि परत अनसबस्क्राईब केलं, मग अंबानी माझे व्हिडिओ बघत नाही असं काही नाही. तर बाळा त्यासाठी तू गैरसमज करून घेऊ नको, मला त्या गोष्टीचा अजिबात आणि बिलकुल फरक पडत नाही, तू बघ किंवा न बघ. कारण की तुझ्या एक बघण्यानं न बघण्यानं मला काय फरक पडायला गेला? भरपूर जण आहेत यूट्यूब चॅनलवरती, बघत असतील व्हिडिओ, ते ज्याला आवडेल त्याने बघतात. आणि मी काय तुला काय फोर्स करत नाही की भाऊ ये माझा व्हिडिओ बघ म्हणून. मित्र मित्राच्या जागी असते काय, प्रत्येक मित्र म्हणजे या माझा तू माझे मित्र आहेस म्हणजे ये माझ्या यूट्यूबला ये, माझा व्हिडिओ बघत जा, असं काही नाही भाऊ. तसं काही गैरसमज करून घेऊ नको आणि मला काही घेणे देणं पण नाही, तू बघ किंवा न बघ.
तर जाऊ दे, आपल्याला चॅनल बरेच लोक फेसबुकवरती, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करतात. त्याचं रिझन असं असतं की त्याच्या माध्यमातून तुम्हाला थोडाफार तरी पैसा भेटतो. पण आपल्याला काय लिपसिंग वगैरे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ बनवता येतात, इंस्टाग्रामवरती बनवता येतात. आणि माझे फेसबुकवरती 4000 फॉलोअर्स होते. मी ते सगळे अनफ्रेंड करून टाकलो, कारण की मला इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप बिट्सअप अशा गोष्टीमध्ये जास्त प्रायव्हसी राहावं वाटतं. त्यामुळे तर आपण इंस्टाग्राम तर आपलं पूर्ण प्रायव्हसी आहे, प्रायव्हेट आहे. त्याच्यामध्ये एक पण पोस्ट नाहीत, मी कधी स्टोरी ठेवत नाही. आणि व्हॉट्सअप तर माझा डिलीटच आहे. मी व्हॉट्सअप किती दिवस झालं व्हॉट्सअप पण यूज नाही करत. फक्त यूट्यूब चॅनल ह्यासाठी काढलं आहे की आपला टाईमपास होत नव्हता आणि कसं आपण आपले चॅनल जायचं, आपण व्हिडिओ वगैरे अपलोड केला की किती व्ह्यूज आले हे आपल्याला बघायची इच्छा असते आणि त्याच्यामध्ये आपला टाईमपास होतो, त्याच्यामध्ये आपला दिवस जातो. त्यामुळे माझं फक्त यूट्यूब चॅनल त्यासाठी काढलेलं आहे, कारण की पैसा यावं असल्या गोष्टीचं आपल्याला काय घेणं देणं नाही.